Lokhit में आप सभी का स्वागत है. इस वक्त मैं मौजूद हूँ C S T S T station पे, जहां पर मनसे और राज ठाकरे महाविकास आघाड़ी ने एक बड़ा मोर्चा आंदोलन किया है, जो इलेक्शन कमीशन पे काफ़ी सवाल उठ रहे हैं, उस बारे में आंदोलन है. तो मेरे पीछे आप देख सकते हैं कि काफ़ी आक्रोश में लोग हैं, जो कि बिहार में भी इलेक्शन में यही माहौल था है. हर बिहार में भी इलेक्शन में राहुल गांधी और लालू का लालू प्रसाद यादव की पार्टी ने जो बहुत जोर शोर से हिस्सा लिया है. सर, Lokhit में आपका स्वागत है. आप अपना नाम बताइए और कहाँ से हो?
मी हिंदूराव गळवे, ठाणे शहर काँग्रेसचे प्रमुख प्रवक्ते या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आजचा या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे, वोट चोर गद्दी छोड म्हणून.
म्हणजे वोट चोर म्हणजे इलेक्शन कमिशनवर डायरेक्ट अटॅक करताय तुम्ही.
आम्ही इलेक्शन कमिशन काय माहिती सरकार ह्या ठिकाणी दिल्लीतलं जे केंद्र सरकार आहे हे बहिरं आहे, हे ह्यातली कारण महाराष्ट्राचं जे महायुती सरकार आहे हे बहिरं आहे. ओरडून संपलं, आरोप केले, काही कारवाई करत नाहीत. आणि निवडणूक आयोग त्यांच्या यांच्या खुर्चीच्या खाली जाऊन बसलेले आहे कंप्लेंट या ठिकाणी. आणि ह्या निवडणूक आयोगाला जाग आणण्याकरताना पहिल्यांदा सुरुवात केली राहुल गांधींनी दिल्लीला संपूर्ण या ठिकाणी व्हिडिओ दाखवला गेला, संपूर्ण फिल्म दाखवली गेली की ह्या ठिकाणी वोट चोरी कशी केली, बोगस मतदान कसं केलं, एका एका व्यक्तीची दहा दहा नावं कशी आहेत हे दाखवून दिलं. काल परवा तर एक इतिहास घडला की नवी मुंबईचे महानगरपालिकेचे आयुक्त त्यांच्या बंगल्याच्या पत्त्यावरती एकशे चौतीस मतदार, हे मतदान बनवतोय कोण? आणि एक I S लेवलच्या ऑफिसरच्या बंगल्याचा पत्ता आणि तो पत्ता ग्राह्य धरला जातो आणि मतदान बनलं गेलं मतदान आहे. नवी मुंबईमध्ये एका बाथरूमचा बाथरूमच्या सुलभ शौचालयाच्या ऍड्रेसवरती सुद्धा मतदान केलं गेलेलं आहे. नाशिकला आठशे चौतीस मतदान केलं गेलेलं आहे, नोंदणी केलेलं आहे आणि तिथं एकच व्यक्ती आहे. आणि जोक मोठा, मुलीचं वय बापापेक्षा मोठं आणि बापाचं वय कमी, हा मोठा जोक आहे. म्हणजे ते बनवणाऱ्याला बी लाज नाही आणि मतदान करणाऱ्याला बी लाज नाही आणि या सरकारला पण लाज नाही. आणि एवढा संपूर्ण जनतेचा आक्रोश असताना हे सरकार जे आहे ना बोलतोय की आम्ही कुणाला सोडणार नाही, हे कुणाला पकडतच नाही ते लोक. बघा तिथं निलेश गायकवाड पळून गेला, तो बीडचा अक्का पळून गेला, मुरलीधर मोहोळ जमीन हडप करतोय ट्रस्टीची, आम्ही सोडणार नाही, कारवाई काहीच नाही. त्या ठिकाणी या रणजित निंबाळकरावरती कारवाई नाही, खुले लोकांचे आरोप आहेत, आया बहिणींची आमची इज्जत चालली, आत्महत्या करतात, कारवाई नाही. आणि आमचा मुख्यमंत्री बोलतो या महाराष्ट्राचा आमचा असं कायद्याचं राज्य आहे, कुणाला सोडणार नाही, पकडत कुणाला नाही. स्वतःच तो बदने म्हणून जो इन्स्पेक्टर होता स्वतः पोलीस स्टेशनला हजर झाला, हे कुणाला पकडू शकत नाहीत, ह्यांच्याकडून आमच्याकडे अपेक्षा नाही. म्हणून आम्ही जनतेला जागृत करण्याकरता जनतेच्या दरबारात आवाज करतो निवडणूक आयोगावर, आणि ह्या सरकारला जोपर्यंत खाली खेचत नाही तोपर्यंत या महाविकास आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाहीत, ही आमचा निश्चय दृढ या ठिकाणी.
आता आगामी आगामी म्युनिसिपल कॉर्पोरेशन इलेक्शन आहे, त्यामध्ये पण ईव्हीएमचा वापर करण्यात येते.
ओ यम
आता जे आता तुम्ही मोर्चे काढला आहे, ऑपोजिशनचा बोलणं आहे का हे शक्ती प्रदर्शन करताय तुम्ही इलेक्शनसाठी?
नाही साहेब, काय माहिती आहे का, निवडणूक आयोगाने जे याद्या बनवलेत त्या यादीचं माझ्याकडे एक आहे ना या ठिकाणी प्रति माझ्याकडे या ठिकाणी ना आहे संप. एक मिनिट साहेब जरा, थांबा साहेब, जरा तुम्हाला प्रूफच दाखवतो ना. या ठिकाणी या ठिकाणी निवडणूक निवडणूक आयोगाच्याकडे आम्ही ना आता नगरपालिकेच्या निवडणूक आम्ही दोन दिवसापूर्वी आगळीच्या कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघाचे जे या ठिकाणी जे निवडणूक अधिकारी आहेत प्रमुख, त्यांना आम्ही यादी दिली गेली. ह्या यादीमध्ये एका प्रभागामध्ये तीन हजार एकशे चार दुबार नाव आहेत आणि मॅक्झिमम हे ह्या ठराविक पक्षाच्या शिवसेना ह्या पक्षाच्या एकनाथ शिंदेच्या ग्रुपच्या नातेवाईकांचे नातेवाईकांचे नगरसेवकाचे नातेवाईकांची नावं आहेत. जर एका प्रभागामध्ये तीन हजार एकशे चार म्हणजे एक प्रभाग वार्ड बोलतोय आपण, जर एवढी नावं जर बोगस आणि दुबार असतील तर मला सांगा बघू, ही आम जनता ज्या न्यायाच्या अपेक्षेने लढणार आहे त्यांची फसवणूक फसवणूक होणार की नाही होणार? नगरसेवकाला जिंकायला किती दोनशे तीनशे चारशे मतांनी निवडून येऊ शकतोय आणि तीन हजार एकशे चार एका प्रभागात असं जर झालं तर या संपूर्ण जनतेच्या डोळ्यात धुळफेक करून हे चोर निवडून येतात आणि चोऱ्या पाच वर्ष करत असतात आणि ह्या चोराच्या जोरावरच ह्या लोकांनी मुस्कटदाबी करते, तुम्हाला आम्हाला न्याय मिळत नाही. त्यामुळे ह्या निवडणुकीच्या पहिले याद्या दुरुस्त झाल्या पाहिजेत. हे डुप्लिकेट नावं, बोगस नावं जे आहेत हे काढली गेली पाहिजे. नंतर निवडणूक घ्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या ना. एवढी जर जनता आक्रोश करते तर ह्यांना मतं कोण देतं या ठिकाणी? हा मोठा चिंतेचा प्रश्न आहे साहेब या ठिकाणी.
इलेक्शन आयुक्त मुर्दाबाद, तो मुर्दाबाद, मुर्दाबाद. सर, आपका Lokhit में स्वागत है. आप अपना नाम बताइए और आप कौन सी किधर से हो?
ते माझं नाव रियाज अहमद आहे आणि मी माहिमला राहतो, माहिम में रहता हूँ मैं. हाँ, और आज हम लोग यहाँ आए हैं ते राज साहब ने जो और उद्धव साहब ने और जो महाविकास आघाड़ी ने ये रखी है, ये एक्चुअली कोई पार्टी का मुद्दा नहीं है, ये हमारा हक है. मैं आज एक पार्टी वाला नहीं, एक आम आदमी होकर बत बता रहा हूँ कि जो ये भ्रष्टाचार, ये जो वोट चोरी हो रही है, जो यादी में गड़बड़ हो रही है, इससे तो हमारा वोट व्यर्थ जा रहा है, क्योंकि हमको पता नहीं चलता कि हम किसको वोट दे रहा हूँ, जीत कोई और रहा है. तो ये जो राज साहब ने और उद्धव साहब ने और बाकी लोगों ने जो मुद्दा उठाया है, इसको इलेक्शन कमीशन को इस, इस यादी को सही करना चाहिए. जब तक ये यादी सही नहीं होगी तब तक के इलेक्शन नहीं होना चाहिए. और अगर इलेक्शन हुआ तो हम लोग जैसा राज साहब बोलेंगे हम लोग वैसे ही करेंगे. अगर वोट बहिष्कार करेंगे तो हम वोट बहिष्कार करेंगे. हमारा ये हक है वोट देने का, लेकिन हम वोट देंगे, लेकिन पहले वो यादी को दुरुस्त होना चाहिए.
जैसे कि बिहार में इलेक्शन चल रहा है और काफी जोरों शोरों से राहुल गांधी और तेजस्वी यादव ने जो मुद्दा उठाया, हर सभा में कह रहे हैं कि वोट चोर मोदी चोर, लेकिन इलेक्शन यादी तो वही है वहां पर भी. तो बिहार का जो हाल, आप इलेक्शन का माहौल के उस बारे में आप क्या कहोगे?
देखिए, बिहार का तो मैंने बोल सकता हूँ, मैं मुंबई का हूँ, महाराष्ट्र का हूँ, लेकिन मैं बिहार का
बिहार में भी वही इलेक्शन यादी है और यही मुद्दा बिहार में भी चल रहा है काफी जोरों शोरों से.
तो अगर यही मुद्दा चल रहा है और अगर यही यादी पे इलेक्शन हुआ तो ये आप आज लिख के ले लो कि आज फर्स्ट नवंबर टू थाउजेंड ट्वेंटी five है, वहाँ पे इलेक्शन रिजल्ट फोर्टीन नवंबर को I think है और वहाँ पे बीजेपी ही जीत के आएगी, चाहे कितने भी वोट ये लोग बोलते राहुल गांधी को और इसको डालें, क्या बोलते हैं, तेजस्वी यादव को, ये लोग आएंगे, क्योंकि ये लोगों को पता है कि कहाँ पे कितने वोट को बढ़ा देना है, कहाँ पे कितने वोट वोट को मतलब हमारी पार्टी जीत के आएगी, तो ये लोग वही कर रहे हैं और ये बंद होना चाहिए। इसका हम लोग हमारी जबान में एक उर्दू वर्ड बोल रहा कि हम लोग पुरजोर मजम्मत करते हैं, पुरजोर मजम्मत करते हैं कि ये यादी को सही करना चाहिए। बिना सही किए अगर ये लोग जीतते हैं तो ये लोग चोरी का वोट से जीतते हैं।
जैसे कि अभी आगामी पंद्रह जनवरी तक इलेक्शन का, नगर सेवक का इलेक्शन है, अगर यादी नहीं चेंज हुई तो आपका इसके बाद क्या विरोध होगा?
देखिए, अगर यादी चेंज नहीं हुई तो मैं एक चीज और बोलूंगा कि अगर आप लोग यादी चेंज पहले तो करना चाहिए, अगर नहीं कर रहे हैं तो इलेक्शन बैलेट पेपर से वोट कराइए। ये ईवीएम मशीन हमको नहीं चाहिए, क्योंकि ईवीएम मशीन में जो वोट गिरते हैं हमको खुद को सिर्फ हमको दिखता है कि हमने इसको वोट दिए हैं। जैसे फॉर एग्जांपल हमने ए को वोट दिए, वो ए दिखता है, लेकिन बाद में वो अंदर जाके क्या हो जाता है हमको पता नहीं चलता है। जैसे हमारे अभी मैं बता रहा हूँ कि मैं एम एन एस को हम लोग पूरे हमारे कौम के, मेरे घर के, मेरे रिश्तेदार सब लोग वोट करते हैं, लेकिन वो यादी में हम लोग देखते तो वहाँ एम एन एस को दो वोट चार वोट गिर रहे हैं। तो ये चीज़ बंद होना चाहिए। सबको वोट देने का राइट है, आप जिसको मर्जी हो वो वोट दो, लेकिन वोट सही गिरना चाहिए। और अगर ये गवर्नमेंट सही है, अपने आप को बोलते हैं कि हम लोग देश का अच्छा काम कर रहे हैं, तो यादी को चेंज करें।